नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हिंगोली जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर कुठलाही उशीर न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करून टाकू. तर पहिला आहे हिंगोली, जे जिल्हा मुख्यालय सुद्धा आहे. त्यानंतर बसमत तालुका, कळमनुरी तालुका, सेनगाव तालुका, औंढा नागनाथ तालुका. मित्रांनो, हे होते हिंगोली जिल्ह्यातील संपूर्ण पाच तालुक्यांची नावे. हा व्हिडिओ पुन्हा बघून सुद्धा तुम्ही हे पाठ करू शकता. याआधी आम्ही अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर इत्यादी जिल्ह्यांच्या तहसीलांची व्हिडिओ अपलोड केली आहे. ते पण तुम्ही चॅनलच्या पेजवर जाऊन बघू शकता. आणि आपली एक सिरीज चालू आहे ज्यामध्ये आपण छत्तीस जिल्ह्यातील संपूर्ण तहसीलांची व्हिडिओ बनवणार आहोत. आजचा व्हिडिओ आपला हिंगोलीवर आहे, पुढचा अजून बीडवर वगैरे बनवण्याचा मी प्रयत्न करू शकतो. ठीक आहे मित्रांनो, पण महाराष्ट्रातील संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांच्या तहसीलांची नावे हे सिरीज आपण सुरू केली आहे. आजचा व्हिडिओ हिंगोलीवर आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. भेटूया.